नमस्कार, Swadisht chav मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला आज आपण अंड्याचा वेगळा प्रकार बनवूया. रोज रोज तो आपण तेच अंडी उकडून वगैरे करतो, भुर्जी करतो, तर आज काहीतरी वेगळं करून बघूया. हे बघा किती छान झालं आहे. तर चला मग आपण बघूया त्याच्यासाठी काय काय सामान लागणार आहे ते. तर मी घेतला आहे कढीपत्ता आणि एक छोटीशी मिरची घेतली आहे कापून, कोथिंबीर आणि कांदे, दोन कांदे घेतले आहेत आणि एक टोमॅटो. कांदे आणि टोमॅटो एकदम बारीक कापून घ्यायचे आहेत आणि तीन अंडी घेतली आहे. मी तीन घेतले, तुम्हाला किती हवेत तेवढी घ्या. आणि एक चमचा बेसन. तर तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण कांदा टाकूया. कांदा चांगला परतून घ्यायचा. तोच तोच प्रकार खाण्यापेक्षा कधीतरी आपण वेगळं काहीतरी बनवून खाऊया. तर एक मिरची कापून ठेवली ना ती घेऊया. तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त घ्या. चार पाच कढीपत्त्याची पानं छान असं परतून घ्यायचं लालसर कलर होईपर्यंत. हे बघा आपला कांदा चांगला झाला आहे. आता त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोलाही चांगलं परतून घ्यायचं, त्याचं सगळं पाणी गेलं पाहिजे आणि नरम पडला पाहिजे. हे बघा तर आपला कांदा आणि टोमॅटो झालाय. तर या स्टेपला आपण यामध्ये एक चमचा बेसन घालूया. बेसन घातल्यानंतर पटापट हलवून घ्यायचं, नाही तर खाली लागू शकतं. पटकन हलवून घ्यायचं. बेसन टाकल्याने थोडासा घट्टपणा येतो आणि टेस्टही खूप छान लागते. थोडीशी हळद, एक चमचा मिरची पावडर, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाका, आणि एक चमचा गरम मसाला. थोडी कमीच टाकायची मिरची पावडर, कारण आपण मिरची पण वापरलेली आहे. आता हेही चांगलं परतून झालं की त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पाणी घालूनही हलवून घ्यायचं चांगलं. आणि मग आता तुम्हाला किती पाहिजे त्याच्यानुसार पाणी ॲड करायचं. तर मी थोडं जास्तच घालते. हे बघा एवढं पाणी टाकलं आहे मी, बघू शकता तुम्ही. आता याला छान उकळी येऊन द्यायची. चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. ह्याला छान आता उकळी येऊन द्यायची. उकळी आली की त्यामध्ये आता आपण अंडी सोडूया. अलगद आपण अंडी सोडून घ्यायची त्याच्यामध्ये. सगळी आपली अंडी सोडून घेऊया आपण आणि आता झाकून ठेवूया. पाच मिनिटांनी परत बघायचं आणि हलवून घ्यायचं, नाही तर खाली लागू शकतं ते. हलक्या हाताने त्याला हलवून घेऊया. हे बघा, असं अल-, अलगद हलवून घ्यायचं आणि खाली जागा मोकळी करायची, म्हणजे ते करपणार नाही खालून किंवा लागणार नाही. कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला रेसिपी माझी? आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता याला आपण परत झाकून ठेवूया थोडं शिजेपर्यंत. पाच मिनिटांनी बघा आपली अंडी तयार झाली, पूर्ण शिजूनही निघाली आहेत आणि त्याचे ग्रेव्ही पण छान झाली आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान आतूनही पूर्णपणे शिजला आहे. तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा आतपर्यंत शिजला आहे अंडा. ही रेसिपी तुम्हीही ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की सांगा. Thank you.